सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे सत्त्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळ्या रॉयल लेडीज मयुरीची खूप चेष्टा करत होत्या आणि तिच्या अंगावर एक एक दागिने चढवत होत्या आणि मयुरी प्रत्येक दागिन्यांची आठवण काढत काढत अंगावर ते घालत होती. आणि मग शेवटी लताने तिच्या केसांमध्ये भरगच्च असे मोगऱ्याचे गजरे माळले आणि म्हणाली, ए बरं का गं, मयुरीताईंच्या अर्जुनरावांना हे गजरे खूप आवडतात. जगामध्ये दोनच गोष्टी त्यांच्या खूप प्रिय. मेघा म्हणाली, कोणत्या? लता म्हणाली, एक म्हणजे हा मोगरा आणि दुसरी म्हणजे त्यांची ही गजराबाई. दर दोन दिवसांनी यांच्या रूममधून मोगऱ्याचा सुगंध दरवळत असतो आणि ज्या दिवशी मोगऱ्याचा सुगंध रूममधून येईल त्या दिवशी सकाळी मयुरीताई लवकर उठत नसते. तशा सगळ्या जणी हसल्या आणि कोमल म्हणाली, अहो सोडत नसतील ना मिठीतून, मग कसं उठू वाटेल? आणि मितू म्हणाली, म्हणजे हे दोघं सारखे सारखे दिल गार्डन गार्डन करत बसतात की काय? आणि कोमल म्हणाली, आता ते तेवढं पण कळत नाही होय ग मितू तुला, ही गजराबाई आणि तो तिचा गजरेवाला, मग दिल गार्डन गार्डन होणारच ना. आणि लता म्हणाली, आणि आता दररोज इथून पुढे सुद्धा आम्हाला गजऱ्याचा सुगंध घ्यायला मिळणार आणि घर कसं प्रसन्न राहणार. आणि आता कोमलने मयुरीच्या गजऱ्याचा मन भरून सुगंध घेतला आणि हळूच त्यातलं एक फूल तोडलं. तशी मेघा म्हणाली, अगं काय करतेस, ही सगळी फुलं कुणाच्या सेवेसाठी आहेत माहीत आहे ना? तू का हात लावलास? एक सुद्धा फूल कमी पडलेलं चालणार नाही बरं का अर्जुन भाऊजींना. कोमल मयुरीच्या गालाला हात लावून म्हणाली, आता ही इतकी टवटवीत टपोरी मोगऱ्याची कळी समोर असल्यावर अर्जुन जीजू दुसरीकडे लक्ष देतील का? त्यांच्या नाही लक्षात येणार. लता म्हणाली, असं नको समजू, बायकोच्या पापणीचा केसही पडला तरी त्यांना लगेच समजतो. त्यांचं खूप लक्ष असतं सगळीकडे, अगदी नखंसुद्धा वाढू देत नाहीत ते बायकोची, स्वतः काढतात. आणि आता हे ऐकून मयुरी लाजून म्हणाली, लता गप्प बस, अगं काही काय सांगतेस तू? लता म्हणाली, मग खोटं सांगते का ताई, खरंच आहे ना? आणि मितू तोंडावर हात ठेवून म्हणाली, खरंच की काय, बाप रे, इतकं प्रेम करतात भाऊजी. म्हणजे प्रेम आहे म्हणून बायकोच्या मागे पुढे करणं, तिच्यासाठी गिफ्ट आणणं हे मी समजू शकते, पण इतक्या बारीक सारीक गोष्टींवर लक्ष असतं हे मी पहिल्यांदाच ऐकते. लता म्हणाली, हे तर काहीच नाही, अगदी साडीसुद्धा नेसवली जाते बरं का इकडच्या स्वारींना तिकडच्या स्वारींकडून. तशा सगळ्या जणी फार एक्साइट होऊन हसल्या आणि म्हणाल्या, ओ my God, हे खरंच की काय मयुरीताई, हे खरं आहे का? आणि मयुरी हसून लाजली आणि म्हणाली, हो. मेघा म्हणाली, बाप रे मयुरीताई, किती नशीबवान आहात हो तुम्ही, खरंच तुम्हाला अर्जुन भाऊजींसारखा नवरा मिळाला. रोमांस, प्रेम, काळजी.
बायकोला धाकात ठेवणं, पण तो तिला धाक वाटणारच नाही इतकं चलाखीनं प्रेम करणं, तिला रेशमी मिठीनं बांधून ठेवणं हे सगळ्यांनाच जमत नाही. अर्जुन भाऊजीना खूप हुशार आहेत. मयुरी म्हणाली, तुम्ही सगळ्याजणीसुद्धा नशीबवानच आहात, कारण सगळे रॉयल बॉईज थोड्याफार प्रमाणात तसेच आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा चलाखीनं नवऱ्यांना हँडल करा. कोमल म्हणाली, हो बाई, आता मी तरी करते प्रयत्न, पण माझ्याकडूनच जास्त चुका होतात, मी काय करू? असं म्हणून तिने पुन्हा एकदा मोगऱ्याचा सुगंध घेतला. आणि मेघा म्हणाली, तुला कशाला गजऱ्याचा सुगंध हवा ग? घेणारे घेतील की, अगदी मनसोक्त लुटून घेतील. आणि मितू चावटपणा करत म्हणाली, आज रात्रभर तिकडे खूपच लुटालूट होणार आहे बरं का. आणि मयुरीताई, तुम्ही चोराच्या टोळीत सामील होऊ नका, काय सांगितलं ते नीट लक्षात ठेवा. आणि मयुरी मनात म्हणाली, लक्षात तर घेतलं, पण अर्जुनरावांसमोर कुठपर्यंत माझा संयम टिकेल हे मलाच माहीत नाही, कारण स्वारी माझ्याही नकळत माझं चित्त चोरून नेते आणि केव्हा मी त्यांच्या मिठीत विरघळून जाते हे मलाच समजत नाही. मग आता कोमल बाहेर आली आणि म्हणाली, जीजू तिकडे तोंड करा. अर्जुन म्हणाला, का? कोमल म्हणाली, जीजू करा ना तिकडे तोंड. तसं राहुलनेच उठून त्याचे डोळे झाकले आणि मग मयुरीला गुपचूप नेऊन तिच्या रूममध्ये बसवली आणि सोबतच आर्यनचा पाळणासुद्धा तिथंच ठेवला. आणि आता ती इतकी सुंदर सजवलेली रूम पाहून खरंच मयुरीचं हृदय धडधड करायला लागलं. साधारण अडीच तीन महिन्यानंतर ती त्यांच्या रूममध्ये पुन्हा येत होती. इथेच सोफ्यावर झोपायची ती सुरुवातीला. अर्जुन रावांनी तिला बेडवर येऊ दिलं नव्हतं. खडूस कुठले असं ती मनात म्हणाली आणि हसली. आणि आता तिला तेव्हापासूनच्या सगळ्या बेडरूममधल्या आठवणी आठवत होत्या. त्याचं चावटपणा, त्याचं खट्याळ बोलणं, त्याची आवेगपूर्ण मिठी, त्याचं तिला उचलून घेणं, गोल गोल फिरवणं, गाणी म्हणणं, खिडकीतला चंद्र पाहून मिठीतल्या चंद्रावर प्रेमाचा वर्षाव करणं, तिच्या बांगड्यांची किणकिण आणि पैंजणांची रुंझुण ऐकल्याशिवाय स्वारींची सकाळ संध्याकाळ होत नव्हती. आणि इतका वेळ जास्त तयारी करायला, सजायला नको नको म्हणणारी मयुरीसुद्धा मधुचंद्राची स्वप्न बघत अर्जुनरावांची वाट बघू लागली. हा होता त्या वातावरणाचा परिणाम. आजपर्यंत इतका वेळा हनीमूनच्या नावाखाली खूप रोमॅन्टिक क्षण साजरे केले होते, नाही असं नाही, पण आजची फिलिंग खूप वेगळी होती तिची. आजची रात्र खरंच मधुचंद्राची रात्र होती आणि सोळा शृंगार करून आलेली मयुरी आणि त्यात त्या सगळ्यांवर चार चांद लावणारी तिची लज्जा.
आणि त्यामुळेच तर सगळं कसं नवीन नवीन वाटायचं. आणि मग अर्जुन म्हणाला, माझे डोळे का झाकले होते? राहुल म्हणाला, कारण तुझा चंद्र आता तुझ्या बाहुपाशात यायला तयार आहे. चैतन्य म्हणाला, अर्जुन आता मैदानात उतरायची वेळ झाली आहे. आणि अर्जुन फार एक्साइट होऊन मुद्दाम म्हणाला, यार मला खूप भीती वाटते रे, मी नाही आत जाणार. तसे सगळे खूप हसले. आणि अर्जुन पुन्हा म्हणाला, चला व्हा बाजूला, खरंच ती आत गेली का? मग जातो मी पण. आणि पुन्हा सगळे हसले. या भाड्याला ना अजिबात धीर नसतो कुठल्याच गोष्टीत. तो आता आत निघणार इतक्यात सगळ्या रॉयल लेडीज आल्या आणि म्हणाल्या, अर्जुन भाऊजी एक लाख रुपये द्या आणि मगच आत जा, नाहीतर सोडणार नाही. अर्जुन सचिनला म्हणाला, सचिन चेकबुक घेऊन ये पटकन. तसं सचिन पळतच गेला, चेकबुक घेऊन आला. अर्जुन एक लाख एक रुपया लिहिला आणि सही करून टाकली. मेघाच्या हातात तो चेक दिला. सगळ्या खुश होऊन गेल्या. अर्जुन पुन्हा आत निघाला. तसा चैतन्य म्हणाला, अर्जुन एक टीप देतो, झोपताना डाव्या बाजूला झोप बेडच्या, ते बरं असतं. सचिन म्हणाला, ए भाड्या काही काय सांगतोस, डाव्या नाही उजव्या बाजूला झोपायचं असतं नवरदेवानं. अर्जुन तू बेडच्या उजव्या बाजूला झोप. राहुल हसून म्हणाला, ना उजव्या ना डाव्या, डायरेक्ट वरच्या बाजूला झोपणार. तसे सगळे थोडे थोडे हसले. आणि अर्जुन म्हणाला, नाही नाही हलकटांनो, आता मी बेडच्या खालीच जाऊन झोपतो आणि ती बेडवर झोपेल, चालेल का? मग खऱ्या अर्थानं मधू इथे अन चंद्र तिथे झुरतो अंधारात हे गाणं सार्थकी लागल्यासारखं होईल हो ना? तुमच्या बकवास टिप्स तुमच्याकडेच ठेवा. आणि मग राहुल म्हणाला, चल चैतन्य आपली अंथरुणं टाका हॉलमध्ये आणि रॉयल लेडी झोपू द्या सचिनच्या बेडरूममध्ये. आणि चैतन्य म्हणाला, आपण इकडे जरा सरकवून टाकायचं का अंथरूण अर्जुनच्या बेडरूमच्या बाहेर, म्हणजे जरा कानोसा घेता येईल ना की नक्की आतमध्ये काय चाललंय आणि धावा मोजता येतील ना आपल्याला अर्जुनने काढलेल्या. तसा अर्जुनने त्याला एक फटका मारला आणि म्हणाला, त्यापेक्षा एक काम कर ना, दरवाजा बाहेर कशाला, बेडरूममध्येच कर ना तुझी शय्या तयार आणि घे कानोसा, भडवे आहो बाजूला. आणि मग आता सगळ्या रॉयल बॉयजने अर्जुनला पकडला, अर्जुनला रूममध्ये ढकलून देण्यासाठी. आणि एक साथ म्हणाले, एक दोन आणि तीन. आणि अर्जुनला त्यांनी दिला आतमध्ये ढकलून, पण पुन्हा पकडला आणि माघारी ओढून घेतला. तसा अर्जुन म्हणाला, यार काय चाललंय, जाऊ दे ना मला आत. चैतन्य म्हणाला, आता आतच जायचंय ना भाड्या, थोडी शिकळ काढ. मग पुन्हा एकदा त्यांनी त्याला पकडला आणि पुन्हा म्हणाले, एक दोन तीन. आता तरी वाटलं की ते सोडतील, पण पुन्हा त्यांनी अर्जुनला तसंच पकडून ठेवला. आणि सचिन हसून म्हणाला, अर्जुनराव सब्र का फल मिठा होता है. अर्जुन म्हणाला, डोंबलाचा सब्र, माझी बायको नाजूक आहे, कंटाळली आहे, ती लगेच झोपेल आणि झोपलेलं पोरगं जागं होईल. या दोन घटनांच्या दरम्यान मला माझा कार्यक्रम उरकू द्या यार, सोडा मला. पण रॉयल बॉयज त्याला सोडायला तयार नव्हते.
खूपच पिडणार होते ते त्याला. त्याचा शर्ट पकडून ठेवला होता त्यांनी. अर्जुन म्हणाला, शर्ट हवाय का तुम्हाला? हवी तर पॅन्ट पण काढून घ्या, पण मला आत जाऊ द्या. अभि म्हणाला, तुझे कपडे आतच उतरू दे रे बाबा, इथे नको, कारण तुझे सिक्स पॅक बघून घायाळ होणारी आत आहे. ए सोडा रे त्याला. राहुल म्हणाला, खरंच अभि सोडायचा याला? चैतन्य म्हणाला, सोडा सोडा. मग पुन्हा एकदा सगळ्यांनी त्याला पकडला. एक दोन साडे माडे तीन असं म्हणून आतमध्ये ढकलला आणि दरवाजा लावून घेतला. तसा अर्जुननं सुद्धा दरवाजा आतून बंद केला, कारण या बेण्यांचा काही भरोसा नाही, कधीही आत घुसतील. आणि आता तो खूप हसायला लागला सगळ्यांचा चावटपणा आठवून. आणि हसत हसतच त्याची नजर त्या मेणबत्तीच्या प्रकाशात सजवलेल्या रूमवर गेली. वाव, काय सुंदर रूम सजवली होती. आजपर्यंत इतकी सुंदर रूम कुणाच्याच हनीमूनला सजवली नव्हती. काय त्या रूमभर पसरलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, फुलांच्या माळा, पांढऱ्या शुभ्र टॉवेलचे राजहंसाची नर मादी जोडी चोचीत चोच घालून बसलेली, गुलछडीचा सुगंध आणि गुलाबाचा सुगंध एकमेकात मिसळून गेला होता आणि वातावरण धुंद करत होता. आणि त्यातच मयुरीच्या मोगऱ्याचा सुगंध, त्यावर तर जीव ओवाळून टाकावा असं अर्जुनला वाटत होतं. अख्ख्या बेड गुलाबाच्या पाकळ्यांनी झाकून टाकला होता आणि डोक्यावर पदर घेऊन उभा असलेली मयुरी त्याला दिसली. तो हळूच तिच्या जवळ गेला. आर्यनसुद्धा झोपला होता, त्यामुळे काहीच अडचण नव्हती. आणि अर्जुनने दुधाने भरलेला ग्लास स्वतःच उचलला आणि थोडासा घसा साफ करत मयुरीकडे गेला. आणि त्याच्या चाहुलीने नाही म्हटलं तरी तिच्या काळजात धडकी भरली आणि पोटात खड्डा पडला. पण रॉयल लेडीजने सांगितलं होतं की अजिबात उतावीळपणा करायचा नाही, त्यालाच मनधरणी करू द्यायची, म्हणून ती तशीच उभा होती. आणि अर्जुन म्हणाला, मयू तू अशी उभी का आहेस, बस ना, थकली असशील ना, आणि हे घे दूध पी बरं. आणि झालं, यांच्या अशा गोड मधाळ काळजीच्या सुराने ती मेणबत्तीसारखी पाघळायला सुरुवात झाली. आता असा नवरा असेल आणि बायकोला कधी रुसायचा चान्स देत नसेल तर कसं रुसायचं? मग त्याने तिचा पदर एका हाताने काढायला सुरुवात केली आणि मयुरी म्हणाली, अहो नाही, आत्ताच नाही असा पदर काढायचा, माझं मोहदिकाईचं गिफ्ट द्या आधी. आणि आता अर्जुननं ते नव्हतं आणलं आणि म्हणाला, मयू अगं नाही आणलं मी, आणि मला माहीत नव्हतं आणि कोणी सांगितलंच नाही, आणि तू पण आत्ताच बोलतेस होय? मयुरी म्हणाली, मग माझा चेहरा नाही बघायचा, जा तिकडे. अर्जुन हसून म्हणाला, चेहरा राहू दे, पण दुसरं बरंच काही आहे बघायचं, ते तरी बघू देशील की नाही? तू तुझा चेहरा झाकून घे, तसाही मला बघायचाच नाही. <laughs> आणि ती हसली आणि म्हणाली, अजिबात नाही, आधी चेहरा बघायचा आणि मगच बाकी सगळं. आणि आता अर्जुन पडला कोड्यात आणि तो म्हणाला, बरं मयू दूध तरी पी. ती म्हणाली, नाही, आणि दूध तुमच्यासाठी आहे.
तो म्हणाला, असं नाही गो, एकटा दूध पिऊन काय करू, मीच एकटा उड्या मारणार आहे का, थोडं तू पण पी ना. सगळं अर्ध अर्ध वाटून घ्यायचं, आपलं ठरलंय ना असं. म्हणून मग त्यानं अर्धा ग्लास पिला आणि अर्धा ग्लास तिच्या तोंडाला लावला. तिनं पदराच्या आडूनच तो अर्धा ग्लास दूध पिलं, कारण अर्जुनराव ऐकणारच नव्हते. त्यांच्याशी वाद घालून काही उपयोग नव्हता. तो म्हणाला, मयू दाखव ना चेहरा. ती म्हणाली, आधी गिफ्ट. अगं नंतर देतो ना गिफ्ट, हिऱ्यांचा हार देईन, पण आता असं नको करू. ती म्हणाली, मला हिरे नकोत, काहीही चालेल, पण आत्ताच पाहिजे. आणि आता तो हतबल झाला. त्यानं कपाट उघडलं आणि काहीतरी शोधू लागला, पण त्याला खरंच काही सापडत नव्हतं. आणि त्याला सापडले नवे कोरे त्याची अंडरवेअर आणि बनियनची जोडी. त्याच्या कपाटात नेहमी दोन जोड्या शिल्लक असतात. आणि तो म्हणाला, देतो हा थांब, तुला मी हटके मोदीकाईचं गिफ्ट देतो. आणि तिने हात पुढे केला तसं त्याने ते तिच्या हातावर ठेवलं. तिने पाहिलं आणि खूप हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुनराव अहो काय हा चावटपणा, असलं गिफ्ट असतं का कुठं? तो म्हणाला, तू म्हणाली होतीस की नाही काहीही चालेल, मग घे, अगदी परफेक्ट गिफ्ट आहे एका बायकोला नवऱ्याकडून, तेही पहिल्या रात्री. असं हटके गिफ्ट कोणीच दिलं नसेल आजपर्यंत. आणि ती म्हणाली, हो ते तर खरंच आहे, पण मी याचं काय करू? तो म्हणाला, फ्रेम करून घे आणि लाव हॉलमध्ये, मी गिफ्ट दिले, आता त्याचं काय करायचं तूच ठरव. आणि ती म्हणाली, घ्या तुम्हालाच रिटर्न गिफ्ट. असं म्हणून तिनं ते त्याच्या हातात दिलं. तो म्हणाला, मला माझं रिटर्न गिफ्ट घेता येतं, चल काढ आता पदर आणि मला माझा चंद्र बघू दे बरं. आणि ती म्हणाली, असं नाही, तुम्हीच काढा. बरं, असं म्हणून अर्जुनने हळूच तिचा पदर बाजूला केला आणि आ हा हा, काय अप्रतिम दिसत होती ती, एकदम नक्षत्र. नेहमीसारखीच होती, पण आज ती खूप लाजत होती आणि उगीचच मेकअप जास्त केला होता या रॉयल लेडीजने. खरं तर तिला मेकअपची गरजच नव्हती. अंगावर भरगच्च दागिने, हातभर बांगड्या, हिरव्या पिवळ्या जरी काटाची साडी आणि त्याचे फेवरेट गजरे, एकदम टवका आणि माइंड ब्लोईंग दिसत होती ती. आणि अर्जुनने त्याच्या हाताची उलटी दोन बोटं तिच्या गालावरून हळूवार फिरवली. तसे तिने डोळे झाकून घेतले आणि त्याच्या हाताच्या इशाऱ्यावर तिची मान लाडीकपणे वळवू लागली. त्याच्या एका बोटाच्या स्पर्शानं सुद्धा तिच्या शरीरात आग लागत होती आणि ती त्याच्यापासून थोडी दूर गेली. मग त्यानं खिडकी उघडली. पावसाळी वातावरण आज नव्हतंच. आकाश निरभ्र स्वच्छ होतं. आज आकाशात चंद्राची कोरसुद्धा दिमाखात मिरवत होती आणि त्याची चंद्राची कोर, त्याच्या काळजाचा तुकडा त्याच्या बेडरूममध्ये त्याच्यासमोर होता. जास्त वेळ न लावता वेळेचं भान आणि गांभीर्य ओळखून त्यानं तिचा पदर काढून टाकला. आरशासमोर तिला उभी केली. तिचे एक एक दागिने तो काढू लागला.
त्याच्या बोटांचा, हाताचा तिला स्पर्श होत होता आणि ती आतून पेटून चालली होती. आणि बांगड्यांसह सगळं त्यानं उतरवलं. गजरे तेवढे ठेवले, टिश्यू पेपर घेतला, तिचा मेकअप काढला आणि आता ती त्याला त्याला खूप सुंदर दिसत होती. आता ती लाजून खाली बघत होती आणि त्याला वाटलं की ती लगेच मिठीत येईल स्वतःहून, पण ती तिथंच उभा होती त्यानं मनधरणी करण्याची वाट बघत. आणि अर्जुनने तिच्या पाठीमागे जाऊन तिच्या ब्लाऊजची नाडी खोलली. तशी तिची धगधग वाढली आणि हातात साडीचा पदर घट्ट पकडून डोळे घट्ट मिटून स्वतःवर नियंत्रण ठेवत होती. त्यानं तिच्या उघड्या पाठीवर हळूच ओठ टेकवले. तशी ती फार फार शहारली. आत्ता त्याच्या मिठीत जावं असं तिला वाटत होतं, पण ती स्वतःचीच परीक्षा घेत होती आणि थोडी दूर गेली त्याच्यापासून. तो म्हणाला, मयू काय झालं, अशी का दूर दूर जातेस, तुला काही टेन्शन आहे का? ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, मग काय झालं? आणि ती म्हणाली, तुम्ही माझी मनधरणी करावी म्हणून मी असं करत आहे. आणि तो हसला आणि म्हणाला, वेडाबाई, मग आता हे काय सुरू आहे? तुझी मनधरणी, भक्ती, आरती, पूजा, अर्चना सगळं तर तुझंच करतोय ना, अजून वेगळं काय असतं? आणि तिच्या लक्षात आलं आणि ती लाजून हसली. मग त्यानं पाठीमागून तिच्या कमरेत हात घातला आणि दोन्ही हाताने तिची कंबर दाबली. तशी ती फार उत्तेजित होऊन गरकन वळली आणि त्याच्या मिठीत गेली आणि त्याच्या तोंडात तोंड घालून खूप खूप डीप किस करायला लागली आणि त्यानंही खूप खूप किस करायला सुरुवात केली. त्याच्या चुंबनांचा आवेग ती रोखून ठेवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती, पण आता तो थांबणं शक्य नव्हतं. खूप वाट पाहिली होती त्यानं. बायकोशिवाय कसलाच धीर धरवत नव्हता तरी इतके महिने वाट पाहिली त्यानं आणि आता त्याचे ढग दाटून आले होते आणि त्याला आज बरसायचं होतं. तुफान बेभान. त्यानं तिची साडी बाजूला केली. आता ती फक्त ब्लाऊज आणि पेटीकोटवर होती. तिने दोन्ही हातांनी ओंजळीत चेहरा झाकून घेतला होता. त्यानं तिला अलगद मिठीत उचलून घेतली आणि त्या गुलाबांच्या पाकळ्यांमध्ये ठेवली आणि अर्ध्या हार्टमध्ये तोही झोपला. आणि इतक्या वेळ मैदानाच्या बाहेरून फटकेबाजी करणारे अर्जुनराव मैदानावर आले आणि इतक्या जोर जोरानं गाणं वाजवायला सुरुवात झाली. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. तसा तो फार दचकला आणि हा काय प्रकार, हे गाणं लावलं कोणी? आणि असं म्हणून त्यानं इकडे तिकडे पाहिलं, पण काही कळेना आणि आवाज कुठून येतोय हे पण कळेना. आणि गाणं तर जोर जोरात मोठ्यानं वाजत होतं, लग्नातल्या डॉल्बीसारखं. मयुरी हसली आणि म्हणाली, बहुतेक ही तुमच्या रॉयल भूतांची करामत आहे. अर्जुन म्हणाला, हो ग, पण आता याची कळ कुठं सापडेना ना, कसं बंद करू हे, किती मोठा आवाज आहे, आशू उठेल ना घाबरून. असं म्हणून तो उठला. तसं गाणं बंद झालं.
आणि अर्जुन म्हणाला, अरे छा, ही कसली जादू म्हणायची, काय केलंय काय या नालायकांनी कुणास ठाऊक. असं म्हणून आता तो उठला आणि पुन्हा दुसरीकडे बेडवर बसला. त्यानं मयुरीला पुन्हा जवळ घेतली आणि किस करायला सुरुवात केली. तसं पुन्हा गाणं वाजायला सुरुवात झाली. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा. आणि पुन्हा दोघं दचकले आणि अर्जुन रोमॅन्समध्ये कसलाही डिस्टर्ब न चालणारा वैतागला आणि म्हणाला, यांच्या आईला लावला टांगेवाला, नक्की काय केलंय भाड्यांनी? आता हा सुंदर मुखडा जवळ घेऊनच देईनात तर कसं करू मी? आणि गाणं तर मोठ्या मोठ्यानं वाजत होतं. मोर लांडोरी संग खेळ, पाणी थेंब थेंब गळ. अर्जुन म्हणाला, आता मोरानं लांडोर जवळ घेतली की मध्येच हे घुबड डिस्टर्ब करते, तर कसा खेळू मी? ती म्हणाली, तुमच्या आवडीचं गाणं आहे ना हे, मग ऐका. तो म्हणाला, हो ग, इतर वेळी किती आवडतं मला हे गाणं, पण आता राग येतोय, इथं कळ तर लागली आहे पण पाणी गाळता येईना. असं म्हणून डोळ्यातून पाणी गाळू लागले अर्जुनराव. त्यानं गुलाब पाकळ्या फेकून दिल्या, बेडशीट काढली तर खाली एक चीप होती आणि सगळा प्रकार त्याच्या लक्षात आला. त्यानं ते फेकून दिलं आणि तिला म्हणाला, मयू या साईडला ये. असं म्हणून तो हळूच दुसऱ्या बाजूला बसला. आता इथं काही नाही वाजलं. त्यानं सुटकेचा निश्वास टाकला. ती शेजारी बसणार इतक्यात म्हणाला, ए थांब, आता बाजूला नकोच बसू, तिथं काही ठेवलं असलं तर. म्हणून त्यानं तिला मांडीवरच घेतली. तशी ती रोमांचित होऊन उत्तेजित झाली आणि लाजली. आणि पुन्हा दोघे बेभान होऊन बरसू लागले. आणि आता त्यानं दोघांचेही कपडे काढून टाकले आणि लाईट बंद केली. तसं पुन्हा गाणं लागलं, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. आणि त्यानं डोक्यावर हात मारत म्हणाला, आज या दोन फेवरेट गाण्यांनी माझा घात घेतला आहे. याचा पोपट मिठू मिठू बोलायला लागला, पण माझा पोपट आता मान टाकायला लागेल सारखा सारखा डिस्टर्ब होऊन. आणि एकदा मान टाकली की पुन्हा उठायचा नाही. त्यानं पुन्हा लाईट लावली, गाणं बंद झालं. आता ती लाजत होती. तो म्हणाला, मयू तुला माहीत आहे ना मला उजेडात तुला फील करायला आवडतं, मग लाईट ऑफ करता येणार नाही. असं म्हणून त्यानं पुन्हा तिला जवळ घेत तिच्यावर आला. अर्धा मूड गेला होताच, तो पुन्हा बनवत तो तिला किस करू लागला. आणि आता तो तिच्यात प्रवेश करणार इतक्यात आणि इतक्यात आशूच्या मांडीत कळ आली आणि त्यानं वळवळ केली आणि रडायला लागला. आणि अर्जुन म्हणाला, झालं कल्याण, लागली हनीमूनची वाट, आता हा झकमारीचा, ह्याचे अश्रू गाळेल घळाघळा आणि मी माझं पाणी कुठे आणि कसा गाळू? आता बायको जाईल त्याच्या दिमतीला. या डुकरांनी पण ना काय करून ठेवलंय काय माहीत. सायलेंट वाट लावता येत नव्हती का यांना? इतकी धूमधडाक्याची वाट लावायची काय गरज होती का? अख्ख्या गावाला बोंबलून सांगून गाव जागा करायची काय गरज होती? गुपचूप एखादं सापाचं पिल्लू आणून ठेवलं असतं बेडरूममध्ये तरी मी त्याचं तोंड दाबलं असतं, पण या माझ्या पिल्ल्याचं काय करू मी, त्याचं कसं तोंड दाबू? आणि माझा पिसाळलेला नागोबा, त्याचं काय करू मी?
हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतला राव, असं कुठं असतंय होय. आता मयुरीनं पटकन गाऊन घातला आणि आशूला जवळ घेऊन बसली. अर्जुन वाट बघत बसला. थोड्या वेळानं म्हणाला, झोपला का ग? ती म्हणाली, नाही हो. अर्जुन रडकुंडीला आला आणि पुन्हा तो तिच्याजवळ आला. पाठीमागून तिला मिठी मारत बसला. मूड तर सगळा गेला होता. पुन्हा मूड आणण्याचे प्रयत्न चालू होते आणि आता मांडीवर आशू आणि तिला मिठी मारून बसलेला त्याचा बाबा आणि मध्येच ती. फार गोंडस चित्र होतं ते. आणि अर्जुन म्हणाला, आशू झोप ना बाळा, बाबा खूप दिवस झाले उपाशी आहेत सोन्या, असं नाही करायचं. तसा आशू त्याचं बोळकं तोंड घेऊन हसत होता आणि मयुरी पण हसायला लागली. अर्जुन म्हणाला, हसा सगळे हसा, मीच एकटा रडतो आता, असं म्हणून तो बाहेर निघाला. ती म्हणाली, अहो पूर्ण कपडे तरी घाला. तो म्हणाला, नको. ती म्हणाली, का हो? तो म्हणाला, आता या चौघांपैकी एकाला आणतो धरून आणि करतो हनीमून. <laughs> तशी ती खूप हसली आणि ती हसत होती म्हणून आशू पण हसायला लागला. अर्जुन बाहेर आला तसे त्याच्या दाराच्या बाहेर त्याची मजा घेत बसलेले रॉयल बॉयज पटापट झोपले. अर्जुन चिडून सोफ्यावर बसला होता आणि सगळे ब्लँकेटच्या आतमध्ये तोंड दाबून फिदी फिदी हसत होते. त्यांच्याकडे रागानं बघत म्हणाला, आय घालीचे झोपलेत कसे डुकरं ढाराढूर, बघितलं का? आता इथेच झोपू का? पण नको, अर्धी रात्र अजून शिल्लक आहे, काहीतरी होईलच की, मागं पुढं वर खाली, वाट बघतो, असं म्हणून तिथंच बसला. इतक्यात तिनं त्याला हाक मारली, अहो या आत, झोपला तो. अर्जुन पळतच आत गेला. तशी तिला झटकन जवळ ओढून घेतली. पुन्हा थोडा मूड तयार झाला आणि तिच्यावर येत तिच्यात प्रवेश केला. आणि आता नमनाला घडाभर तेल न लावता पटकन कार्यभाग उरकला आणि घामानं डबडबून दोघेही एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. आणि शेवटी इतकी सगळी विघ्न पार करून अर्जुनरावांनी रसगुल्ला खाल्लाच, पण घाईघाईत. पण हरकत नाही, उद्यापासून पुन्हा चवीचवीने चाखत माखत रसगुल्ला खाऊ, असं म्हणत डोळे मिटून शांत शांत होऊन झोपले. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you. आणि अर्जुनरावांच्या हनीमूनची लावलेली वाट आणि त्यातून अर्जुनरावांनी शोधलेली वाट आवडली आहे का? कमेंट्स करून नक्की सांगा.